कराड साहेबांनी तुम्हाला म्हटलंय की पाया पडून माफी मागा, नाक रगडून माफी मागा, तर तुम्ही तयार आहात?
हो हो, आम्ही या गोष्टीला आम्ही आम्ही न सांगता आम्ही त्यांची माफी मागू आणि त्यांच्या त्यांच्या पायावरती आम्ही त्या माथा ठेवून आम्ही त्यांची मा-, माफी मागू, कारण की आम्हाला ते अगदी आमच्या वडिलांसारखे आहे आणि अगदी त्यांची आमच्या महिला मंडळी सुद्धा त्यांची माफी मागायला तयार आहे.
कैसे होगी, उनका भविष्य क्या होगा? मुझे दो लड़कियां हैं, उनका भविष्य क्या होगा?
या ठिकाणी यांच्या कुटुंबाचा आयुष्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. M I T college हे पुण्यातलंच नव्हे तर महाराष्ट्र देशातलं हे अतिशय अग्रेसर कॉलेज आहे, नामा नामांकित कॉलेज आहे. आणि या ठिकाणी जर का बा वीस बावीस वर्षापासून जे कामगार काम करत होते म्हणजे त्यांच्या जीवावर हे मोठं करण्यात आलेलं आहे. एक एक आपण एक बघितलं तर त्यांच्या जीवावर हे कॉलेज चालवलं जातं, मोठं झालं. आणि जेव्हा हे कॉलेज नामांकित झालं तेव्हा ज्यांनी जे कर्मचारी या ठिकाणी राब राब राबले, दिवस रात्र राबले, त्यांच्यावर ही कारवाई होताना दिसत आहे. काय
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती. आज आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे. आपण आप बघत आहात की या ठिकाणी एम I T या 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 ठिकाणावरून जे कामगार आहेत त्यांच्या काही मागण्या आहेत, महिला म महिलांच्या काही विशेषतः मागण्या आहेत. महिला मुलाबाळांचे कुटुंबियांचे बेमुब बेमुद्दत आत्मक्लेश आंदोलन असं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि या आंदोलनाला आपण बघू शकता लहान मुलेसुद्धा सहभागी झालेले आहेत, अनेक लहान मुले सहभागी झालेले आहेत. यांच्या मागण्या, याचा अर्थच असा होतो की यांच्या मागण्या अतिशय गंभीर आहेत आणि तीव्र मागण्या आहेत की जेणेकरून यांना या ठिकाणी मुलाबाळांसह आपण बघू शकता लहान लहान मुलं आहेत, मुलाबाळांसह या ठिकाणी उपस्थित राहावं लागतंय. याचा अर्थच असा आहे की यांचं आंदोलन जे काय आहे ते तीव्र आहे. एवढ्या उन्हामध्ये आंदोलन सुरू आहे कलेक्टर ऑफिसच्या समोर. आणि आपण नेमकं या आंदोलनाचं काय स्वरूप आहे, काय मागण्या आहेत या जाणून घ्यावे. आपण महिलांना प्रायोरिटी देतो, महिलांना प्राधान्य देतो, परंतु महिलांची ही जी काय अवस्था आहे, महिलांना आंदोलन करावं लागतं, ही आपल्या देशाला फारच खेदाची बाब आहे. आणि विशेषतः पुढारलेल्या महाराष्ट्राला आणि विशेषतः आपल्या या सावित्रीबाई फुले नाव असलेल्या विद्यापीठ आहे या शहराला सुद्धा ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. या ठिकाणी आंदोलन करायला यावं लागतं. ताई, काय नाव तुमचं, कशासाठी आंदोलन करताय आणि तुमच्या काय मागण्या आहेत?
माझं नाव पूनम महेंद्र म्हाळुंगे. माझे mister M I T W P ओमध्ये कर्मचारी आहेत. त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेस पद्धत आल्यामुळं त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेस पद्धत आल्यामुळे त्यांना ग- कामावरून अ, निलंबित केलं. कारण की त्यांनी काय केलं, युनियन बनवली. युनियन बनवून त्यांनी प्रशासनाला वारंवार वारंवार भेटण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासनाने त्यांना दाद दिली नाही. त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांनी एकत्रित युनियन बनवली. युनियन बनवल्याने त्यांनी अ, तोच राग डोक्यात ठेवून त्यांना खोटे गुन्हे दाखल करून त्यांना कामावर निलंबित केलं आणि काही एकोणपन्नास कर्मचाऱ्यांचे पगार त्यांनी वाढ थांबवली.
कधी किती वर्ष झाले ते काम करत होते? असे किती कर्मचारी आहेत ज्यांचा हा प्रॉब्लेम आहे?
अ, ते वीस ते बावीस वर्ष झाले काम करतात आहेत आणि परमनंट आहेत आणि आत्तापर्यंत एकसुद्धा त्या- त्यांच्यावरती अ, चांगलं काम केलं म्हणून त्यांनी त्यांच्याकडून प्रशस्तीपत्रसुद्धा दिली की त्यांनी चांगलं काम केलं म्हणून. आणि अ, त्यांनी युनियन बनवली, त्याच्यामुळे त्यांना हे सर्वांना क कामावरून का अजून दोनशे ते तीनशे कर्मचारी आहेत युनियनमध्ये.
त्यांचा त्यांचा हा सेम प्रॉब्लेम आहे.
हो, सेम प्रॉब्लेम आहे. त्यांना कामावरती अ, प्र पगार कमी देतात आहेत, परत पगारवाढ झाली नाही, दोन तीन वर्ष झाले.
परंतु कॉन्ट्रॅक्ट परमनंट असताना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर टाकलं जाऊ शकत नाही, हा नियम आहे. तरीसुद्धा
तरीसुद्धा टाकत होते जबरदस्तीने त्यांना. त्यांना असे बॉन्ड लिहून घेते ते समोर अ, स- एक दोन बॉन्ड ठेवले, एक तर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर हे साईन करा नाही तर राजीनामा द्या, असं खूप प्रकारचा मानसिक अ, दबाव त्यांच्यावर आणण्यात येत होता.
M I T college हे पुण्यातलंच नव्हे तर महाराष्ट्र देशातलं हे अतिशय अग्रेसर कॉलेज आहे, नाम नामांकित कॉलेज आहे. आणि या ठिकाणी जर का बा वीस बावीस वर्षापासून जे कामगार काम करत होते म्हणजे त्यांच्या जीवावर हे मोठं करण्यात आलेलं आहे. एक एक आपण एक बघितलं तर त्यांच्या जीवावर हे कॉलेज चालवलं जातं, मोठं झालं. आणि जेव्हा हे कॉलेज नामांकित झालं तेव्हा ज्यांनी जे कर्मचारी या ठिकाणी राब राब राबले, दिवस रात्र राबले, त्यांच्यावर ही कारवाई होताना दिसत आहे. काय
त्यांना.
काय सांगाल तुम्ही, का काय मागण्या आहेत तुमच्या?
सर, हे एक वीस वीस वर्ष झाले पण आहेत. हे परंपरा असून सुद्धा त्यांच्या काही मागण्या होत्या छोट्या छोट्याशा. मी इतके वर्ष करतोय तर आमचं थोडाफार पगार व्हावं, काय व्हावं, ह्यासाठी छोट्याशा मागण्या होत्या. ते त्यांच्या मागण्या सरांकडे मागत होते, मांडत होते, त्या मागण्या मांडत होते, सरांनी मान्य केलं नाही म्हणून मग ह्यांनी सर्वांनी एक त्यांनी एक कॉन्ट्रॅक्ट बॉन्ड तयार केला आणि कॉन्ट्रॅक्ट एक तर कॉन्ट्रॅक्ट मारा नाही तुमचा राजीनामा देऊन घरी जा. आणि हे ती तिसऱ्या आणि चौथ्या श्रेणीतले लोक आहेत, ह्यांना इंग्लिश वाचता येत नाही आणि ह्यांना इंग्लिश वाचता येत नाही आणि त्यांनी इंग्लिश बॉन्ड तयार केला की ह्याच्यावर जबरदस्तीने त्यांच्या सह्या घेत होते. तर ह्यांच्या लक्षात आलं की बाबा हा आपण कोणाकडनं तरी वाचून घ्यावा, म्हणून मग त्यांनी पण कोणातरी वाचू हे काय आपल्याला कळेल काकांनी न ऐकता दाखवून चालली. काही लोकांना त्यांना एक तर कॉन्ट्रॅक्ट साईन करा नाही घरी जा, त्याचं कॉन्ट्रॅक्ट साईन करून घे. मग ह्यांनी विचार बाबा आता तीनशे चारशे कामगार आपण युनियन स्थापन करू. मग हे युनियन स्थापन ह्यांनी जेव्हा त्याच्यातले जे मेन मेन जे होते, मेन तेरा जण होते, त्यांना कामावरून काढण्यात टाकण्यात काढून टाकण्यात आलं. आणि जे आतमध्ये दीडशे ते दोनशे कामगार आहेत त्यांना पगार वाढवलं नाहीये किंवा ते त्यांच्या सुट्ट्या मागायला गेले तर सलग तुम्ही तीन दिवस सुट्ट्या घ्यायच्या नाही, सलग तुम्ही तीन दिवस सुट्ट्या घेतल्या तर तुमचा आठवड्याभराचा पगार कापण्यात येईल असं त्यांना सांगतात. किंवा म्हणजे ते काय तक्रारी करून घेऊन गेल्या तर त्या मान्य करत नाहीयेत त्यांच्या तक्रारी. आणि त्यांनी विचारलं तुम्ही असं का करता, तर सांगतात तुम्ही युनियनमध्ये आहेत म्हणून तुमच्या मागण्या मान्य होणार नाहीयेत.
मग तुम्ही ही जी काय युनियन बनवलेली आहे ती बेकायदेशीर युनियन आहे का कायदे
नाही नाही, कायदेशीर आहे, कायदेशीर युनियन आहे.
कायदेशीर युनियन आहे, तरी सुद्धा असं का अ, करण्यात आलं?
हो सर, हे आता आम्हाला एवढं काही माहीतच नाही आहे ना, हे असं का करतात? पण हे सातत्याने ह्या लोकांना त्रास देतात, खोटे गुन्हे टाकतात आहेत, काहीतरी पोलिसांचे सारखे फोन येतात, तुम्ही चौकीला या. कुठंतरी युनियनचा विषय मागं राहावा, त्या गोष्टीकडे डोळे झाकवावे म्हणून ते काहीतरी खोटे आरोप काढतात आहेत पुढे आणि सातत्याने ह्या लोकांना त्रास देतात आणि ह्यांचं जगणं मुश्किल केले सर. आमच्या कुटुंबियांवर खूप वाईट परिस्थिती आहे. घरात आहेत, त्यांचे गोळ्या आहेत, मुलं आहेत, त्यांचा शैक्षणिक खर्च आहे, आणायचं कुठून? म्हणून ह्यासाठी आम्ही सर एक महिन्यापूर्वी त्यांना भेटायला गेलो. आम्ही पहिल्यांदा जेव्हा त्यांनी भेटायला गेलो त्यांनी आमच्याशी व्यवस्थित वागले, व्यवस्थित बोलले. आम्हाला म्हटले तुम्ही जा, त्यांना विचार तयारी आहे का कामावर यायची. आम्ही घरी येऊन त्यांना म्हणजे तो बोलता लेखी तयारी आहे ते पण सांगितलं आणि त्यांची रीतसर माफी मागितली. जर छोटी मोठी काही चूक झाली असेल तर मोठ्या मनाने आम्हाला माफ करा. मग हे लेटर सुद्धा आम्ही देऊन आलो. त्यानंतर मग ते म्हटले आम्ही तुम्हाला कळवतो चार दिवसांनी. त्याला पंधरा दिवस गेले. त्यानंतर आम्ही तिथं परत गेलो की पंधरा दिवस झाले तुम्ही आम्हाला कळवलं नाहीये. त्यांनी अक्षरशः आम्हाला हाकलून दिलं की तुम्ही सारखे सारखे इथं येता कशाला, आम्ही तुम्हाला तुमच्याशी आम्हाला बोलायचं असेल तर आम्ही तुम्हाला फोन करेल. त्याला महिना झाला सर, मागच्या जानेवारी पंधराला आम्ही गेलो, त्यानंतर आत्ता आम्ही चौदा फेब्रुवारीला तिथं गेलो. मग त्यांना आम्हाला भेटायचं नव्हतं, त्यांनी गेटवरूनच पाठवायचं ना आम्हाला. आम्हाला त्यांनी आतमध्ये बोलवलं, म्हटले तुम्ही कशासाठी आलात? म्हटलं आम्हाला सरांना भेटायचं आहे. म्हटले सर झोपलेले आहेत आत्ता. ठीक आहे म्हटलं आम्ही ते उठेपर्यंत बसतो, पण आम्ही हॉलमध्ये बसतो. ते म्हटले नाही नाही तुम्हाला हॉलमध्ये बसता येणार नाही, तुम्ही इथं रस्त्यावर बसायचं. आम्हाला त्यांनी एक ते पाच रस्त्यावर बसवून ठेवलं. दोन अडीच तासांनी बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर आम्हाला म्हटले सर आता मीटिंगमध्ये आहेत. ठीक आहे म्हटलो, आम्ही दोन अडीच तास बसलो, अजून आम्ही मीटिंग होईपर्यंत बसतो. परत साडेपाचला ते बाहेर आले. साडेपाचला आल्यानंतर म्हटले सर म्हणतात ह्यांना भेटायची आमची मनस्थिती नाही. म्हटलं ठीक आहे, मग आम्ही आता करायचं काय? तर म्हटले तुम्ही पोकळे सरांना भेटा. म्हटले ठीक आहे, आम्ही पोकळे सरांना भेटतो. मग आम्ही पोकळे सरांना भेटायला जेव्हा रूममध्ये गेलो, आम्हाला रूममध्ये आठ जणींना बसवून ठेवलं, आमच्यासोबत दोन लेडीज सिक्युरिटी ठेवल्या आणि दरवाजा बाहेरून लावून घेतला. जेव्हा ते आतमध्ये आले तेव्हा ते व्हिडिओ शूटिंगवाला घेऊन आतमध्ये आले. आम्हाला म्हटले तुमचे मोबाईल सायलेंट करा आणि आमची व्हिडिओ शूटिंग घेतली सर त्यांनी. आम्ही त्यांच्याकडे खूप विनवणी केली की आम्ही तुमच्या मुली आलोत, आमचं कुटुंब रस्त्यावर आले, तुम्ही एकदा या, एकदा तुमच्या मुलींना भेटा, त्यांची अवस्था काय आहे ते पहा. तरी सर सर आम्हाला भेटायला आलेले नाही आहेत.
मग तुमची आता मागणी काय आहे, म्हणजे नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हे तेरा कामगार जे कामावरून काढले त्यांना त्वरित कामावर घ्यावं, त्यांच्यावर जे खोटे गुन्हे टाकले ते ते मागे घ्यावे आणि जे आतमध्ये कामगार आहेत त्यांचा पगार वाढ नाही, सातवं वेतन नाही आहे ते त्यांना देण्यात यावं.
गुन्हे दाखल केले ते मागे घ्यावे त्यांना द्या आणि ए बी सी डी प्रमाणे.
अ, या ठिकाणी त्या ठिकाणचे जे कामगार आहेत ज्यांनी अनेक वर्ष त्या ठिकाणी काम केलेले आहे आणि डॉक्टर कराड हे आपल्या सगळ्यांना माहित आहे की अ, खूप प्रसिद्ध आहेत. काय सांगाल तुमच्या या का- तुम्हाला जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर टाकलं जात आहे तर तुमची काय मागणी आणि काय परिस्थिती?
आमची मागणी अशी होती की जी जुनी लोकं आहेत त्या जुन्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट पद्धत नको आहे. जी नवीन लोकं आली होती त्यांना कॉन्ट्रॅक्टमध्ये टाकलं तरी आमचं काहीच हरकत नव्हती. आम्ही ज्यावेळेस जॉईन झालो त्यावेळेस पुणे विद्यापीठाच्या अनुषंगाने आम्ही एम I टीमध्ये जॉईन झालो आणि दोन हजार एकोणीसला त्यांनी डब्ल्यू पी केले, M I T World Peace University. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यानंतर जी भरती करणार होते कामगार तर त्यांना कॉन्ट्रॅक्टमध्ये टाकलं असेल तर आम्हाला काय हरकत नव्हती. पण जे आमचे वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष जे लोक कामाला होती त्या लोकांना जर तुम्ही अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर जर टाकलं आणि त्यांचं वय आज पन्नास पंचावन्न असेल किंवा पंचेचाळीसच्या पुढे असेल, चाळीसच्या पुढे असेल, तर आज त्या त्या लोकांना बाहेर कोण पगार देणार का एवढा? आज जर खरं कारण युनियनचं जर तुम्ही म्हणसाल किंवा कॉन्ट्रॅक्ट पद्धती जर हे कॉन्ट्रॅक्ट पद्धत जर आणली नसती तर एवढं हे झालंच नसतं.
अ, अ, तुमचं काय मागणी काय आहे?
आमची मागणी काय आहे की आमची मागणी अशी आहे की जे आमचे तेरा लोक आहेत त्या त्या तेरा लोकांना कामावर घेणं आणि जे कॉन्ट्रॅक्ट पद्धत आहे ती बंद करणं. त्याच्यानंतर त्या आमच्या ज्या काही आमचे मित्र आहेत त्यांच्यावर जे खोटे कर्मचारी त्याच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागं घेण्यात यावे.
कर्मचारी
वेतनवाढीमध्ये त्यांनी फरक केलेला आहे ए बी सी डी असं न करता सर्वांना समान कायदा समान वेतन द्यावं आणि स जो भत्ता आहे त्या भत्त्यामध्ये पण ते सर्व आमच्या कर्मचाऱ्यांना भत्ता मिळावा ही आमची मागणी आहे.
नाही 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 त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत.
हां,
काय असा गुन्हा केला की त्यांनी गुन्हे दाखल केलेत?
युनियन केल्यामुळं युनियन केल्यामुळं हे आमच्या कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल केलेला आहे सर.
युनियन केली
कोणता गुन्हा दाखल?
तर आता ते एकशे सात आणि अजून काय काय कलम लावलेत असे अकरा गुन्हे दाखल केलेले आहेत.
असे अकरा गुन्हे अकरा.
असं आपल्या भारतामध्ये कुठंच घडलेलं नसेल माझ्या हिशोबाने की कर्मचाऱ्यांनी एक युनियन स्थापन केली म्हणून अकरा गुन्हे दाखल केलेत असं कुठल्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे का? तर मला तर वाटत नाही की कुठल्या कायद्यामध्ये असं लिहिलेलं आहे. पण अकरा गुन्हे आमच्या कर्मचाऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. पण हे गुन्हे दाखल का झाले ह्याच्या मागचं तुम्ही कारण काढलं पाहिजे. कारण की जो कर्मचारी आहे आपला तो गेले वीस ते पंचवीस वर्षापासून इथं राब राब जे सांगन ते काम आम्ही कर्मचारी करत असतो. आणि कर्मचाऱ्यांना कमी पगारामध्ये अगदी सोळाशे रुपयापासून दो ते दोन हजारापासून तो लोक आमचे कर्मचारी काम करतात. आणि फक्त हा जो आहे विषय तो फक्त तेरा लोकांचा नाही, तर आमच्या पूर्ण एम I T संस्थेमधल्या W P M I T संस्थेमधल्या पूर्ण कर्मचाऱ्यांचा आम्हाला त्याच्यात पाठिंबा आहे. आणि हे जे दिसतात माता भगिनी त्या सगळ्या आमच्या कर्मचाऱ्यांच्या मा- पत्नी आहेत आणि कोणी आई आहे, कोणी अ,
आई लहान
ते त्यांच्या कुटुंबातलं.
छोटे छोटे मुलं आहेत, त्यांच्या कुटुंबातली सगळी ही माणसं आहेत.
त्यांच्या कुटुंबात. आणि सर सर युनियन युनियन कुठं नाहीये. युनियन म्हणजे मंत्रालयात सुद्धा युनियन आहे. तुम्ही कुठले असं मोठमोठे घ्या, कॉलेज घ्या किंवा मोठमोठे हॉस्पिटल घ्या. आज तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये मंत्रालय आपले जिथं मुख्यमंत्री साहेब असतात, उपमुख्यमंत्री साहेब असतात, तिथं पण युनियन आहे ना, सगळीकडे युनियन. मग आम्ही युनियन केलं म्हणजे असं काय गुन्हा केला की युनियन झाली म्हणून आम्हाला घरी बसव? प्रत्येक ठिकाणी युनियन आहे. युनियन कुठं नाही असं सांगा, तुम्हीच सांगा आता की कुठे कुठे नाही आहे युनियन, सगळीकडे आहे.
या भारतामध्ये कुठं युनियन नाहीये, पूर्ण भारतामध्ये युनियन हा प्रकार आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की आमचे माननीय विश्वनाथजी कराड साहेब हे आमच्या
विश्व विश्वनाथजी कराड साहेबांना शिक्षणाचं काय म्हणतात पंढरी काय बोललं जातं, पंढर पंढरपूर
पंढरपूरमध्ये त्यांचे
पंढरपूर म्हणजे शिक्षणाचं विठ्ठल म्हटलं जातं
पंढरी.
हो बरोबर
असं मानलं जातं, म्हणजे एक देव माणूस आहे असं बोललं जातं.
हो
त्यांच्याकडून अशी कशी घटना होऊ शकते?
हो का सर, आम्हाला आमच्यासाठी ते देवच आहे, कारण की आमचं कुटुंब त्यांच्यामुळंच पोट भरतायत. तर आमची एकच मागणी आहे की बाबा आमच्या कुटुंबियांना किंवा आमच्या आमच्या कर्मचाऱ्यांकडून तर चुकी झालेलीच नाहीये, पण तरी ते ते म्हणतायत की तुमच्या तुमची चुकी झालेली आहे. तरी आमचे हे जे माता भगिनी आहेत हे त्यांची अगदी लेखी पद्धतीत त्यांची माफी मागण्यास गेलेले असता आज आमच्या माता भगिनींना तिथं नुसतंच उन्हामध्ये नव्हे तर आतमध्ये त्यांना कोंडून ठेवून त्यांची ह्या महिलांची व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी काढण्यात आलेली होती. त्यामुळं आमच्या सगळ्या माता भगिनी आता एकत्र येऊन अजून जर आमच्या कर्मचाऱ्यांच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीच तर आम्ही तीव्र आंदोलन करणार हे निश्चित आहे सर.
कराड साहेबांनी तुम्हाला म्हटलंय की पाया पडून माफी मागा, नाक रगडून माफी मागा, तर तुम्ही तयार आहात का?
हो हो, आम्ही या गोष्टीला आम्ही आम्ही न सांगता आम्ही त्यांची माफी मागू आणि त्यांच्या त्यांच्या पायावरती आम्ही त्या माथा ठेवून आम्ही त्यांची माफी मागू, कारण की आम्हाला ते अगदी आमच्या वडिलांसारखे आहे आणि अगदी त्यांची आमच्या महिला मंडळी सुद्धा त्यांची माफी मागायला तयार आहे.
फक्त आमच्या मागण्या जे काही आहेत ते.
तुम्ही त्यांच्या तुम्ही इतके वर्ष काम त्यांच्यासोबत केलेलं आहे, त्यांच्यासोबत काम केलं असेल ना, ते तुम्हाला ओळखत असतील ना?
हो हो सर, आम्हाला चांगले अगदी ओळखतात ते. आमच्या आम्ही त्यांच्या जवळून काम केलेले, अगदी त्यांच्या बंगल्यावरती सुद्धा आम्ही त्यांच्या सगळी कामं केलेली, त्यांनी जे म्हणन ते आम्ही कामं त्यांची केलेली आहेत. त्यावेळेस ही युनियन झाली होती त्यावेळेस तो बोर्ड लाव लावला होता एक तारखेला, एक मेला आणि दोन मेला त्या आमच्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी उद्घाटन ठेवलं होतं. उद्घाटन ठेवले असताना भारत माता की जय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं की जय आणि छत्रपती शिवरायांचं की जय अशी घोषणा देण्यात आली होती, परंतु त्यांनी ह्या घोषणेचं चुकीची घोषणा दिली हे असं सांगून आमच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी पत्र पाठवून, लेटर पाठवून आम्हाला या ठिकाणी तेरा कर्मचाऱ्यांना कामावरून कमी कमी केलेलं आहे.
माझं नाव सार्थक शिंदे, मी दत्ता शिंदेचा मुलगा.
तर आज तीन ते तीन तीन ते दोन वर्षाचे माझ्या फी फी राहिलेले आहेत भरायचे, तर त्या कशा भरणार ना, असा पण प्रॉब्लेम आहे. परत बाबांचा पगार यायचा अ, बंद झाला आहे. या यामुळं आम्हाला काही मदत होईन अशी.
या ठिकाणी मुलांना भावना आवरत्या होत नाही, ते त्यांच्या शिक्षणाचा खर्च आता पुढे कसं चालणार, घर कसं चालवणार, औषधांचा खर्च कसा चालणार, या मुलांना आता प्रश्न पडलेला आहे. त्यांना काय बोलायचं ते सुचत नाही. ही त्यांची प पहिली वेळ आहे या ठिकाणी यायची.